नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करता नवीन अपडेट उल्हास वेब पेज विषयी आलेली आहे. नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत प्रत्येक शाळेला आपल्या गावातील निरीक्षर व्यक्तींची नोंद उल्हास या वेब पोर्टलला किंवा उल्हास ॲप याच्यावर नोंद करून घ्यावी लागणार आहे. यासाठी प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापक यांना तालुका स्तरावरून मुख्याध्यापकांच्या नावे रजिस्ट्रेशन करून देण्यात आलेलं आहे. तर आता आपणास आपल्या शाळेतील उपशिक्षकांना सर्वेअर म्हणून शिक्षक ॲड करून घ्यायचे आहे. यासाठी आपणास या वेबसाईटवर नोंद कशी करावी व लॉग इन कसे करावे यासाठी या व्हिडिओत आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोमला जायचं आहे. या ठिकाणी क्रोमला गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी उल्हास हे कीवर्ड आपल्याला सर्च करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपल्यासमोर जी पहिली वेबसाईट येणार आहे Ullas dot education dot G O V dot in या वेबसाईटला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर या पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. या ठिकाणी आपल्याला रजिस्टर आणि टॅगिंग राईट साईडला आपल्याला ही टॅब देण्यात आलेली आहे. त्याच्या बाजूलाच मुख्याध्यापकाचा लॉग इनसाठी या ठिकाणी लॉग इनचं टॅब आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या ठिकाणाहून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे आणि आपल्या शाळेत जो शिक्षक आहे त्याला सर्वेअर म्हणून आपल्याला त्याचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचं लॉग इन पेज आपल्यासमोर येणार आहे. त्या ठिकाणी मुख्याध्यापकाचा जो रजिस्टर केलेला जो मोबाईल नंबर आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो पासवर्ड देण्यात आलेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चर देण्यात आलेला आहे तो कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी कॅप्चर, पासवर्ड आणि मोबाईल नंबर टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर मुख्याध्यापकाचा जो मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे त्या मोबाईल नंबरवर या उल्हास ॲप यांच्याकडून एक ओ टी पी प्राप्त होणार आहे आणि तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी ओ टी पी टाकल्यानंतर कॅप्चा देण्यात आलेला आहे, तो कॅप्चर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आपल्या शाळेचं लॉग इन या ठिकाणी करू शकणार आहात. स्कूल युजर म्हणून आपला लॉग इन या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी मुख्याध्यापकाचं नाव आणि स्कूल युजर असं आपल्यासमोर आलेला आहे. आपल्याला मॅनेज युजर अशी आपल्याला एक टॅब देण्यात आलेली आहे. त्याच्या खाली ॲड युजर असं आपल्याला एक बटन देण्यात आलेलं आहे. या ठिकाणाहून आपल्याला त्या शिक्षकाचे माहिती जी आहे ती ॲड करून घ्यायची आहे. सर्वेअर म्हणून त्या शिक्षकाची नोंद या ठिकाणाहून आपल्याला करून घ्यायची आहे. या युजरला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शिक्षकाची माहिती या ठिकाणी आपल्याला व्यवस्थितरित्या भरून घ्यायची आहे. त्या शिक्षकाचं पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे, मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर ईमेल I D टाकून घ्यायचा आहे आणि त्याचं जे डेजिग्नेशन असेल, टीचर असेल किंवा अदर जेही असेल ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. हे सर्व टाकून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुढे शिक्षकाची माहिती ही संपूर्ण भरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला असाइन रोल हे बटन आपल्यासमोर दिसत आहे. त्याच्या खाली सर्वेअर म्हणून दिसत आहे, त्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. दोन पद्धती आपल्याला देण्यात आलेल्या आहे, एक युडायसवरून आणि एक स्कूल इन्फॉर्मेशनवरून. या शिक्षकाचा व्हेरीफाय या ठिकाणी होणार आहे किंवा या शिक्षकाची माहिती ही युडायसवरनं किंवा स्कूल पोर्टलवरनं घेतली जाणार आहे. या स्कूल पोर्टलवरनं घेत असताना या ठिकाणी आपल्याला फक्त युडायस कोड या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी माझ्या शाळेचा युडायस कोड टाकून घेतो. युडायस कोड टाकल्यानंतर या ठिकाणी सर्च हे बटन आपल्याला देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सर्च केल्यानंतर या शिक्षकाची सर्व माहिती ही युडायसवरनं घेतली जाणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकत आहोत स्टेट, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक कोणता आहे, त्यानंतर क्लस्टर, ग्रामपंचायत कोणती आहे, शाळेचं नाव काय आहे, हे सर्व हे युडायस प्लसच्या या पोर्टलवरनं घेतलं जाणार आहे. या ठिकाणी ही माहिती भरून झाल्यानंतर आलेलं आहे. सिंपल आणि साधी अशी माहिती आपल्याला या ठिकाणी भरण्यासाठी देण्यात आलेली आहे. सर्वेअर म्हणून या शिक्षकाची ही सर्व माहिती आपल्या पोर्टलला भरली जाणार आहे. या ठिकाणी मी सेव्ह या बटनावर क्लिक करून घेत आहे. सेव्ह केल्यानंतर या ठिकाणी सक्सेसफुली सेव्ह या शिक्षकाची माहिती झालेली आहे. दोन शिक्षक ॲड केलेले आहे, आधी एक केलेला होता आणि आता एका शिक्षकाला मी ॲड केलेला आहे. या पद्धतीने आपण या शिक्षकाची सर्वेअर म्हणून नोंद आपल्या पोर्टलला करून घ्यायचं आहे. काही ईमेल ॲड्रेस चुकला असेल, नावात काही चूक झाली असेल, मोबाईल नंबर चुकला असेल तर या ठिकाणी एडिट हे बटन आपल्याला देण्यात आलेलं आहे. या ठिकाणाहून आपण त्या शिक्षकाची माहिती ही एडिट करू शकणार आहोत. या सर्वेअर म्हणून आपल्याला शिक्षकांना या ठिकाणी नोंद करता येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या संदर्भात काही अडचण असेल तर मला नक्कीच कमेंट करा, मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद मित्रांनो.